पैठणी व्यवसायातून शेकडो महिला आत्मनिर्भर बनत आहेत. येवलाच्या पैठणीची जगभरात ओळख आहे. हीच पैठणी कला आता सात समुद्र पार गेली असून आता येवला शहरातील महिला देखील या पैठणी व्यवसायात स्वतः आत्मनिर्भर बनल्या आहेत. येवला शहरातील पैठणी व्यावसायिक नाकोड यांनी खास महिलांसाठी मोफत पैठणी प्रशिक्षण केंद्र सुरू केलं असून या प्रशिक्षण केंद्रामध्ये महिला एक महिन्याची ट्रेनिंग घेऊन स्वतः पैठणी मागे टाकून स्वतः व्यवसाय करत आहेत. या व्यवसायाद्वारे महिला आता आत्मनिर्भर होताना दिसत आहेत. या पैठणी व्यवसायातून या मुलांनी अनेक अशा पैठणी देखील तयार केल्या आहेत. पैठणीची कलाकारी त्यांनी अवगत केली असल्यानं आता पुरुषानंतर महिला देखील पैठणी व्यवसायामध्ये पुढे येताना दिसत आहेत. येवला शहरातील अनिता नाकोड यांनी शेकडो महिलांना आजवर मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून आत्मनिर्भर केलं आहे. Tejwarta news network, Nashik.
लय खाली वर मध्ये घाला तुम्ही असं. वर वरच्या वर बस घे खाली, नाही घालायचं.
माझं नाव सलोनी नाकोड. मला लहानपणापासून हे काम येतं. मी माहेरी असताना पण करायची आणि इथे पण करते. दहा वर्ष झाली मला हे काम येतं आणि इथे नाकोडमध्ये शिकते. खूप छान शिकवता इथे आणि ट्रेनिंग पण खूप छान देतात. फ्रीमध्ये आहे इथे, खूप छान ट्रेनिंग देतात.
माझं नाव पूनम नितीश कट्यारे. माझं माहेर येवला, सासर सिन्नर. मी लग्नाच्या आधी माग मागकाम करायचे. आता मला आवड असल्यामुळे मी सिन्नरलाही माग टाकलेला आहे. तर मला ह्या पैठणीची खूप आवड असल्यामुळे मी तिथे टाकलं आहे माग.
माझं नाव आरती टाक. शिक्षणाचा माझा हेतू होताच, पण अजून साईड साईड बिझनेस म्हणून काहीतरी मम्मीला मदत व्हावी म्हणून मी पैठणी काम शिकले. नाकोड पैठणीमध्ये मी शिकले. माझी लहानपणापासून इच्छा होती शिकायची. मग मी इथे आले, मला त्यांनी ट्रेनिंग दिली चांगलं. आता मी पूर्ण करू शकते, कोणती पण डिझाईन आता काढू शकते. मला वडील नाही आहे, म्हणजे माझ्या मम्मीला पण हाता हातभार होतो, म्हणून मी हे काम शिकले.
हो ताई, हो एक तिकडे बसा ना. म्हणजे सगळे माणसं इकडं सगळे
जोरात
ए, चल इकडे.
जोर नाही ना.
मग
<laughs>
या हाताने चालू आहे.
माझं नाव पल्लवी नाकोड. लग्नाच्या आधी माग म्हणजे माहिती नव्हतं, तर लग्न झाल्यावर मी शिकले आणि ट्रेनिंग वगैरे घेतली आणि आता मी ऑल ओव्हर ब्रॅकेट, लोटस, मुनिया सगळे सगळ्या पद्धतीचे मी नथ काढू शकते. घरकाम करून मी हे सगळं करते.
आणि रेश्मा जगदीश मारुकर. आणि मी पहिले मुन्या शिकली होती. मुन्या शिकता शिकता मी मग पूर्ण काढायला लागली. काढल्यानंतर मग हाफ कॉलर काढायला लागली. त्याच्यानंतर पुलावर काढ काढायला लागली. मग त्याच्यानंतर मी स्वतःचा माग टाकला आणि त्याच्यानंतर मी महिलांना शिकवायला सुरुवात केली.
येवला हे पैठणीचं माहेरघर आहे. पैठणी आत्तापर्यंत आम्ही वीस प्रकारचे विणकाम केले. गणपती, महादेव, साईबाबाची आरती शे व भरपूर विणकाम तयार केले. मी लहानपणापासून मी काम आम्ही काम करत आलो. तर माझ्या माहेरी पैठणीचं काम होतं. मग माझं लग्न झालं तेव्हा मग आम्ही एक माग टाकला. एक मागापासून वीस माग तयार केले. वीस मागापासून पन्नास माग तयार केले. आम्ही महिलांना शिकवतो. आत्तापर्यंत शंभर महिला शिकल्या आणि काही महिलांनी घरी मागं टाकले. आता वीस वीस ते प त वीस महिला आहेत अजून कामाला. त्या घ आठ तास काम करता, घर काम करून ते पैठणी विणायला घरी इथं येतात आणि येवल्यात आमच्याकडेच फक्त पैठणी शिकवल्या जाते. एक महिन्यात एक महिन्यात ट्रेनिंग पूर्ण होती आणि ते स्वतः स्वतः शिकतात आणि काही महिलांनी घरी मागं टाकले आणि काही महिला इथं येतात.